नमस्कार, आज आपण सर्वात सोप्या पद्धतीने अगदी कमी वेळेमध्ये अतिशय पौष्टिक अशी ड्रायफ्रूट रोलची रेसिपी बघणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने आहे आणि करायला तर एकदम कमी वेळेत. तुम्ही बघू शकता खूप मस्त हे ड्रायफ्रूट्स रोल झालेले आहे. साखर गूळ न वापरता उपवासासाठी अगदी दमदार अशी ही मस्त पौष्टिक रेसिपी आहे. यासाठी दोन चमचे खसखस बारीक गॅसवर चांगली दोन मिनटे भाजून घ्यायची, एकदम लालसर नाही करायची. हे बघा, असा सुगंध येईपर्यंत खसखस चांगली भाजून प्लेटमध्ये काढून घेतली. त्याच पॅनमध्ये दोन चमचे साजूक तूप घेतले. गॅस मध्यम आचेवर केलेला आहे. यामध्ये अर्धी वाटी बदाम, अर्धी वाटी काजू, पाव वाटी पिस्ता, पाव वाटी अक्रोड एक ते दीड मिनिट असं चांगलं तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. गॅस कमीच ठेवलेला आहे. यामध्ये अर्धी वाटी भोपळ्याचे बिया म्हणजेच पंपकिन सीड्स ह्याही एक मिनिटभर तुपात परतून घ्यायचे आहे. आता सूर्यफुलाचे बी आणि खरबूज बी दोन्ही घेतलेले आहे, पाव पाव वाटी. गॅस एकदम कमी आचेवर ठेवून हे सर्व आपल्याला चार मिनिट चांगलं परतून घ्यायचं, एकदम कुरकुरीत होईल असं. हे बघा, काजूचा वगैरे असा सगळा रंग बदल की आपल्याला प्लेटमध्ये हे ड्रायफ्रूट्स काढून घ्यायचे. खूप मस्त असे परतून झालेले आहे, तुम्ही बघू शकता. आता एक मोठी वाटी खजूर बिया काढून घेतलेले आहे, पाव वाटी अंजीर, अंजिराचं वरचं कडक साल मी काढून घेतलेलं आहे, कारण रोल खाताना ते कडक दाताला लागतं त्यामुळे. आणि हे बघा, असं बारीक वाटून घेतले. दोन चमचे साजूक तूप गरम झालं की त्यामध्ये वाटून घेतलेली खजूर अंजीर आपल्याला घालून दोन मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे तुपामध्ये. एकदम मऊ अशी आपल्याला ही खजूर करून घ्यायची आहे. गॅस एकदम कमी आचेवर ठेवलेला आहे. कमी आचेवर ठेवून खजूर चांगली अशी मऊ करून झाल्यानंतर ड्रायफ्रूट्स आपले जे तुपामध्ये परतून घेतले ते यात घालून घ्यायचे. हे बघा, मस्त अशी खजूर तयार झालेली आहे, एकदम मऊ. आता विलायची पावडर घेतली अर्धा चमचा आणि परतून घेतलेले ड्रायफ्रूट्स वाटीत घालून नंतर मी एकत्र करून घेतले. आधी प्लेटीत होते, एकत्र करत होते तर ते खाली सांडतात, तर मी वाटीत घालून घेतले आणि मस्त असे एकत्र करून आपल्याला आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आणि कोमट असतानाच रोल बनवून घ्यायचा आहे. तसं थंड झाल्यावरही बनतो, पण हाताला जर चटके बसत असेल तर लगेच नाही, थोडं कोमट झालं की असं पटकन रोल करून घ्यायचं आहे, लगेच बनले जातात. याचे तुम्ही लाडूही बनवू शकता. रोल छान झालेला आहे मस्त अगदी. हे बघा, थोडासा जाडसर करून घ्यायचा आहे, कारण ड्रायफ्रूट्स असे आपले कट केलेले आहेत तर त्यामुळे तो रोल तुटतो. थोडासा जाडसर असा मस्त रोल केला आहे. उपवासासाठी खूप छान अशी दणदणीत मस्त रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. असा व्यवस्थित रोल झाल्यानंतर आपल्याला खसखस लावून घ्यायची आहे. हे बघा, थोडीशी अशी खसखस बटर पेपरवर घालून रोल त्यावर असा फिरून घ्यायचा आहे. छान दिसते पण आणि चवीलाही मस्त लागतो हा रोल. आता इथे खसखस पूर्णपणे मी लावून घेतलेली आहे, हे बघा. आणि आता हा बटर पेपर असाच रोल करून घ्यायचा आहे आपल्याला आणि फ्रीजमध्ये पंधरा मिनटं सेट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. हे बघा, पंधरा मिनटं असं फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर खूप छान आपली ही ड्रायफ्रूटचा रोल आणि मिठाई, अगदी मिठाई विकत आणतो महागातली महागात त्यासारखंच चवीला लागला जातो. खूप मस्त, साखर नाही घालायची, गूळ नाही घालायची, फक्त ड्रायफ्रूट्स रोल एकदम पौष्टिक असा. चला पंधरा मिनटानंतर कट करूया. तर छान असा आपला हा ड्रायफ्रूट्स रोल तयार आहे. नक्की ट्राय करा या उपवासासाठी. आणि रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि येणाऱ्या व्हिडिओ बघत जा. आणि तुम्ही बघू शकता एकदम कमी वेळेमध्ये झटपट आणि खूपच सोप्या पद्धतीने आपला हा ड्रायफ्रूट्स रोल तयार आहे. खायला तर अगदी मिठाईसारखाच झालेला आहे. खूप मस्त असा नक्की ट्राय करा. आणि एक तोडूनही दाखवते, एकदम मऊ असं. हे बघा, अजिबात कडक नाही काय नाही, मस्त खजूर रोल आपला तयार आहे. धन्यवाद माझी ही पूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल.